मुळीच जात नाही. नामदेवाची पण तीच अवस्था झाली होती ना. पांडुरंगाबरोबर किती दिवस होते, पांडुरंगाच्या बरोबर बोलायचं, त्यांना नैवेद्य चारायचा, सगळ्या गोष्टी चारा, पण अनुग्रह नव्हता. मग त्याच्यामुळं एक दिवस असं घडलाच की सगळ्या स-, संतांच्या सानिध्यात बसल्यानंतर कोण कच्चं आहे कोण पक्क आहे ते करण्यासाठी सगळ्यांना कथा माहिती आहेत त्या. पण जोपर्यंत योग येत नाही तोपर्यंत देव काय आणि गुरु काय ते कळत नाही हो, नाही कळत. मग त्या थोपटण्याने गोरा महाराजांनी थोपटल्यानंतर तिथं कळलं की हा आपण कच्चा आहे. तरी राग आला होता. परत देवाला मला विचारायला गेले, मी कच्चा कसा, मी कच्चा कसा? ज्याच्यासाठी लोक तडफडतात एवढे करोडोनी वर्ष, कितीतरी वर्ष तपश्चर्या चाललेली असते, तरी देवाच्या प्राप्तीसाठीच ना, तरी तू त्यांना भेटत नाही आणि तू माझ्याजवळ तर कायमच आहे, तरी देखील माझा असं मी कच्चा कसा? मग त्यावेळेला मात्र देवाने ते सांगितलं, जा विसोबांकडे, विसोबांकडे जा आणि त्यांना शरण जा, म्हणजे तुला कळल की आपण कच्चं आहे का पक्कं आहे. हां, मग गेल्यानंतर मग त्यांना ते कळतं. तिथे गेल्यानंतर सगळ्यांना कथा माहिती. विसोबा केसर पिंडीवरती पाय देऊन पडले होते, हां, आणि वृद्ध अवस्थेत होते. बऱ्याच वेळा सांगितलं बाबा तुम्ही पहिलाच प्रश्न त्यांना हाच पाडला होता की यांच्याकडे लावले मला अनुग्रह घ्यायला आणि हे तर पाय पिंडीवरती देऊन बसल्यात, कसं काय गुरु करायचं? बाबांच्या विषयी सुद्धा ते चालू होतं. काही लोक म्हणत होते बाबा वशात खात्यात, बाबा वशात खात्यात आणि कसले असे गुरु? पण वशाटाचे बटाटे केले होते बाबांनी, हे कुठे माहिती? एवढी परिस्थिती ज्या वेळेला कळून चुकते, खरी घटना नाही ही, खोटी नाही. साक्षात ताटात असणारा ते खडे बटाटे झाले होते, बटाटे. इतरांनी पाहिलं, वाढणाऱ्यांनीच पाहिलं, मी तर वाढते खडे, हे बटाटे कसे, हे कुणी आणलं?
पावर, संतांच्या गुरूंच्या ठिकाणी असणारी ही पावर मला ही रात्री माझ्या कीर्तनात मला सांगावं लागली. बिगर पेट्रोलची गाडी बाबांनी चालवलेली ती मला सांगावं लागली. संतांनी महात्म्यांनी केलेल्या गोष्टी का सांगू नयेत? त्यांची कृपा होती म्हणून रेड्यामुखे रे वेद, त्यांची कृपा होती म्हणून चांगदेवाला पासष्टी नाही का, त्यानंतर अनुग्रह. लक्ष चौऱ्याऐंशीच्या फेऱ्या त्याशिवाय चुकतच नाही ना. कृपा होती म्हणून नात्यापुत्यावरती मारुतीबाव गुरुवांनी कोरड्या समया जाळल्या. अशा गोष्टी ह्या संत महात्म्यांकडनं आणि गुरूंकडनंच घडतात. आपण ऐकतोय तरी देखील आपल्याला असा आनंद वाटतो. पण हे एक सपोर्ट आहे. काय काय प्रवचन कीर्तन आपल्या भक्तीला जोर येतो, भक्ती वाढते. हे ऐकण्याने भक्ती वाढते. एवढ्या गोष्टी जर घडतात मग आपण कसं करावी भक्ती, नाही का? वाटते तितके सोपे आहे. भक्ती सांगितली सोळावरची पोळी, पण पोळी सांगितली ना शेवटी सोळावरची, सोळ म्हणजे वाईट, पण पुढं पोळी सांगितली सोळावरची पोळी कठीण आहे, वाटते कठीण. कशामुळं? प्रपंचाच्या मायात गुंतलोय ना, नाहीतरी आपलं सगळं चाललंय. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न म्हणजे प्रयत्न नाही केला, हिंडता दिशा शीन पावला, माया वेष्टीला जीव माझा. हा, पण ते साधकाला खऱ्या कळतं, माझे स्वैतने नेती कोणी, काहीच न करती मज वाचुनी. हा, स्वजन सुखाची मांडणी <laughs> नेनेती कोणी आधी अंत. म्हणजे काय ओळखत नाही त्याची सुरुवात कुठे आहे, शेवट कुठे आहे, कुणालाच कळत नाही. बरंच सांगितले नाटाच्या अभंगात, काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मा समळमूत्र जाणा, तुझं क्षणाक्षणा ध्यात असे. मज चालविता प्रयाण काळी असता न दिसती जवळी, मूर्ती के मूर्ती का कवळी, एकले मेळीस.
हा, पण शेवट मात्र सांगितले, आता माझा ऐसे करी गा देवा, काही घडो तुझी चरण सेवा, तुका विनवतीसी केशवा, चालवी दावा संसारे. नाही ते परत परत नाहीच ना. मागुता हा जन्म पावशी, भोगिले सुख दुःख जाणशी, हे तो न घडे रे सायाशी, काय रे अंधवशी जाणोनिया, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा, गर्भवासी यातना थोरा, येऊन पडशे संदेपुरा, ओळसा थोर माया जाळी, पशु काय पाप पुण्य जाणते, उत्तम मध्यम भोग भोगती, एक उपजता मरती बहिरी होती पांगुळ मुखी. पण चौथ्या चरणात आले नरदेह निदान लागले आती, हे महत्वाचे. नरदेह निदान लागले आती, उत्तम सार उत्तम गती, देवचे होईन म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावे. अवघड. हा, म्हणून साठी सांगितलंय की बाबांनो, जन्माला आलोय तर हाच उपाय, मार्ग दावून गेले आधी, दयानिधी संतते, येण्याचे पंथे चालू जाता, न पडे गुंता कुठे काही. हा, कारण त्यांच्याशिवाय आपल्याला सद्गती नाहीच. हा, कारण त्यांच्याकडनं आपल्याला जे काही नाम मिळालेलं असतं, सद्गती तेच मुखी नाम, आणि अधोगती जाणते विन्मुखता, म्हणून त्याला इतकं महत्त्व दिलंय, भयंकर दिलंय. याच्यातूनच आपल्या प्रत्येकाला या मार्गातून आनंद, एकमेकाचा परिचय, एकमेकाचा सहवास, आणि अशामुळं भगवंत अशा भक्तांना बाजूला जाऊन देत नाही हो, नाही जाऊन देत. एकदा त्याची आवड लागली ना, भजनाची गोडी करी ज्यास वेडी, तोच पुण्य जोडी पंढरीचे. सद्गुरू कधी त्यांना बाहेर जाऊन देत नाही, फक्त मनात आले पाहिजे, सेवा करायची. आणि ते मिळणं सेवा म्हणजे निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेच फळ.
आणि देवाला हेच आवड, आवडे देवाशी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. दुसऱ्या कुठे सांगितलं, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी जिव्हाळा कळवळा वैष्णवांचा, नाही का? बरंच काय सांगितले. सुफळ हा जन्म होईल तेथून, देता आलिंगन वैष्णवांशी. पण ज्यांच्याकडनं काही क्रिया घडवून घ्यायच्या असतात, मला हे सांगायचं, काही सेवा करून घ्यायच्या असतात, त्यांच्यासाठी सांगायला हरकत नाही किंवा म्हणायला हरकत नाही की भावे भक्त जो आवडे त्याचे उगवी भवसाकडे, ओढून काढीसी आपणाकडे, निज निवाडे अंकुश. तशा प्रकार आमच्या शिव येप्रे महाराजांना सद्गुरूंनी केला आणि त्यांच्याकडनं एवढं मोठं हे कार्य घडतंय, आपल्यासारख्यांना मार्गदर्शन मिळतंय, फार मोठं कार्य करतात. त्यांना अनेक साथीदार, अनेक गुरुबंधू भयंकर सपोर्ट करतात, भयंकर त्यांच्याबरोबर आदबतात, दिसतंय आम्हाला. आणि आदबल्याशिवाय ह्या गोष्टी जे घडतात सप्त्याच्या ह्याच्या त्याच्या आदबल्याशिवाय घडतात, फुकट घडतात. अहो ते भीक मागतात, भीक जोळी करून. मला असं वाटतं पर परवाच महाराजांचा फोन आला, म्हणजे मी भीक मागते आता. म्हणलं घाबरू नका, म्हणलं काय हरकत नाही, तो देणार आहे ना, देणार आहे की बसलाय तो. आणि आपल्यासारख्या साधकांना का कळत नाही ते? कुठून का होईना देतो तो, आणि देणार, काही कमी पडून देणार नाही. निष्ठा यांच्याबरोबर आपण सर्वांनीच ठेवायची. मग त्याला अजून रूप येईल, अजून रूप येईल त्याला. हा, जाऊ द्या गगनावरती, एवढंसं का असणार ते <laughs> जाणार. मगाशी सांगितलं तुम्हाला, ते जाणार आता पार दुबईपर्यंत. हा, कारण माझ्या कानावरती मागच मला असं वाटतं एवढ्या पंधरा दिवसात आलो होतं की तुमची शाखा दुबईत उघडती वाटतं, अमेरिकेत उघडती वाटतं. तर मला एकदम चमकल्यासारखं झालं, वा. हा, आणि ते आज देण्यात आलं. म्हटलं तुम्हाला सांगायला काय हरकत आहे, आता तिथं फक्त फोटो ठेवून पूजा चाललेली आहे. बाबांचा फोटो ठेवून तिथं पूजा चालू आहे. एवढं जर घडतंय, जसं आपल्या ज्ञानोबारायांची सुद्धा ख्याती सगळ्या जगात आहे, सगळ्या संतांची, सगळ्या संतांची. हा, कारण कुठलेही इथं कुणी कमी नाही आणि त्यांच्यामुळंच आपण घडतोय ना. आपण जे घडतोय घडलोय, हा, त्यांच्यामुळं घडतोय. त्यांनी जरी ही ही संपत्ती, हे धन जर त्यांनी करून ठेवलं नसतं तर आपण आपल्याला काय. पण खरं भाग्यवान आहोत, भाग्यवान आहोत. हां, म्हणून तरी आपल्याला या गोष्टी मिळतात. वेळ झाली तर सांगा बरं का. हां, पाच मिनटं आहेत ना, काय हरकत नाही. तात्पर्य की आता आपल्याला काय कीर्तनाला सुरुवात आहे ना, आता कीर्तनाची सेवा थोडा अर्धा तास आपल्याला इकडे तिकडे होईल. किती सांगत बसलं तरी काय आपल्याला वेळ पण जाईल, मग तसं काय हरकत नाही. म्हणजे तुम्ही मला एक सांगायचे की सद्गुरूंच्या कृपेने तुम्हाला कार्यकर्त्यांना ती बुद्धी निर्माण होते. तुमच्या मनात काही गोष्टीची अशी पाहून मग ते चाळून चाळून बरोबर तुम्ही काढता. <laughs> कोणाची निवड करावी, कुठे कुठला खडा बाजूला टाकावा, कुठलं इकडे यावा, <laughs> आणि ते करून बाकीचं पुढचं न बोलता म्हणजे तुम्ही मला सेवा दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी, लाख लाख वेळा तुमचे मी आभार मानेन. सद्गुरूंच्या साक्षात तुम्हाला मी सांगतो, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो की या ठिकाणी सुद्धा आपल्यासारख्यांना सेवा करायला मिळाला सुद्धा. अनंत जन्मांचा तप एक नाम तर सर्व मार्ग सुगम. हा, अशा गोष्टी करतात. इथं सुद्धा कुणालाही मिळत नाही होते, भाग्यवंतालाच मिळतं या गोष्टी. याचा अर्थ त्याचा अहंकार नाही पाहिजे ना आपल्याला, नाही का? कशाला पाहिजे, त्यांच्या कृपेने होतं. समजा त्यांच्या कृपेने मला ही सेवा मिळाली आणि ही बोलण्याची बुद्धी जर त्यांनी दिली नसती, मी काय बोलू शकलो असतो? साळुंके मंजूळ बोलतसे वाणी, पण बोलविता धनी.
मग आपलं काय? करता करविता जाण निमित्तासी आपण कारण, तो सगळ्यापासून वेगळा आहे. मग आपलं काय? आपलं काहीच नाही. हे सगळे जे आहे ते सगळं त्यांचं आहे, सद्गुरूंचं आहे. फक्त त्यांच्या कृपेने यांना बुद्धी झाली आणि त्याचा परिणाम आपल्याला या ठिकाणी सेवा मिळाली. त्या सेवा दिल्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे आणि धन्यवाद देतो त्यांना. आणि झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी आपल्या सगळ्या गुरुबंधूंशी, वडील गुरुवर्यांशी मी अर्पण करून या सेवेला पूर्ण विराम देतो. या ठिकाणी विठ्ठल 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 विठ्ठल. श्री सद्गुरु श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम सद्गुरु sadhubaba maharaj गोपाल कृष्ण भगवान शिवात्मकी हे निवायज्ञे तोषो निमज द्यावे जे खळांची व्यंकटेश तया सत्कर्मी मतीवर भूता परस्परे पडो दुरितांचे तिमिर जा विश्वस्वधर्म जो देवांचे लदित लाव वर्ष सकळ मंडळ ईश्वर निष्ठांचे अनुवर्त भूमंडळे चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणी बोलते जे अर्णव चंद्रमेर्यालांज मार्तंड जे ताप जे सर्वाये सदा सज्जन किंबहुना सर्वसुखी कुण होणे तिनिलो बलिजो आदिपुरुषी आणि ग्रंथोपजी विशेष दृष्टा दृष्टी विजय एत म्हणे जी विश्वेश्वरा हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान सुखिया येणे वरे ज्ञान सुखिया येणे वरे ज्ञान सुखिया. माऊली ज्ञानेश्वर गोपाल कृष्ण भगवान सद्गुरु sadhubaba maharaj सब संतन की जय जय. रघुवीर.